तर आमच्या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारची गणितं दिली जातात. त्याचप्रमाणे ती गणितं सोडवण्यासाठी जी सोप्या सोपी पद्धत आहे, त्याचप्रमाणे जे टाईम सेव्हिंग टेक्निक्स आहेत की तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये ते गणितं कशी सोडवाल आणि त्याचप्रमाणे ते गणितं सोडवण्यासाठी जी सोपी पद्धत आहे ती पद्धत दिली जाते. जर अगोदरची जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तरी त्या आय बटनवर क्लिक करून एक प्लेलिस्ट ओपन होईल, त्या प्लेलिस्टवर तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि दररोज आमच्या चॅनलवर वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ अपलोड होत असतात. तर तुम्हाला जर त्या चॅनलचे जर त्या जर व्हिडिओचे जर तुम्हाला नोटिफिकेशन पाहिजे असेल तर तुम्ही इथं बेल आयकॉनवर क्लिक करा, प्रत्येक नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. तर चाळीस ही संख्या रोमन अंकात कशी लिहाल? तर आजचा हा जो आपला टॉपिक आहे तो कशावरचा आहे, रोमनवरचा आहे. तर मागचा एक व्हिडिओ मी रोमनवरचा एक केलेला होता, तो जर तुम्ही जर बघितला नसेल तर तुम्हाला पुढं आय बटनवर मिळेल, तिथं तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल, तिथं तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता चाळीस ही संख्या रोमन अंकात कशी लिहाल? तर रोमनमध्ये आपण आतापर्यंत वीस पर्यंत बघितलं, आता आपण चाळीस ही संख्या कशी लिहाल? तर चाळीस ही संख्या लिहिण्यासाठी तुम्हाला रोमनमध्ये पन्नास कसे लिहिता आहे माहित पाहिजे. पन्नास ही रोमनमध्ये तुम्ही एल एल या लेटरने तुम्ही रोमनमध्ये पन्नास लिहू शकता. तर पन्नास म्हणजे काय, पन्नास वजा दहा म्हणजे काय चाळीस. हम्म? तर पन्नास वजा दहा हे वापरून तुम्हाला चाळीस ही संख्या रोमनमध्ये लिहायला लागणार आहे. तर पन्नास म्हणजेच काय, तर एल आहे, आणि वजा दहा करायचं असेल तर मी इकडच्या बाजूला लिहिलं तर हे वजा दहा होणार आणि इकडे जर लिहिलं तर काय होणार, अधिक दहा होणार. म्हणजे एक्स जर मी इकडे लावलं तर ते काय होणार आहे वजा दहा, आणि एक्स जर मी इकडे लिहिलं तर ते काय होणार आहे अधिक दहा. म्हणजे काय होणार आहे चाळीस म्हणजे काय होणार आहे एक्स एल, का तर हे म्हणजेच काय पन्नास वजा दहा म्हणजे काय होणार आहे चाळीस. तर एक्स एल म्हणजेच काय होणार आहे चाळीस आहे. म्हणजे चाळीस ही संख्या मी कशी लिहिणार, एक्स आणि एल. लक्षात ठेवा, ही काय डावी बाजू, ही काय उजवी बाजू, उजवी बाजू. जर तुम्ही जर डाव्या बाजूला जर आय किंवा एक्स लिहिलं तर ती काय करते, संख्येची किंमत कमी करते, आणि ते जर उजव्या बाजूला लिहिलं तर ती संख्येची किंमत काय होणार, वाढणार. म्हणजेच काय होणार आहे, मला संख्येची किंमत कमी करायची म्हणजेच काय एल म्हणजे काय माझं पन्नास आहे आणि मला त्यामधून दहा काय करायचे वजा करायचे. मग मी काय करणार, डाव्या बाजूला एक्स लिहिणार. म्हणून मला चाळीस लिहायचं असलं तर मी काय करणार आहे एक्स आणि एल, एक्स आणि एल म्हणजे काय येणार आहे चाळीस येणार आहे. आता आपण ऑप्शनकडे जाऊया. ऑप्शन पहिला ऑप्शन बघा डबल एक्स एल हे चुकीचं आहे. दुसरा ऑप्शन आहे I L, I L हे पण चुकीचं आहे. तिसरं आता बघा एल एक्स, आता इथं बघा एक्स उजव्या बाजूला आलं त्यामुळे काय होणार आहे किंमत वाढणार आहे. हम्म? आता आपल्याला काय पाहिजे, डाव्या बाजूला पाहिजे आहे किंमत कमी होण्यासाठी, म्हणजेच काय येणार आहे एक्स एल, एक्स एल म्हणजेच काय येणार आहे चाळीस येणार आहे. चौथा जो ऑप्शन आहे तो आपला उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, इथं आपला प्रश्न पूर्ण झाला. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.